आणि नाव पण चांगले ठेवले, समाजवादी गणराज्य पार्टी. मला अनेक जण विचारतात की तुमचा नेमका विरोध कशाला आहे. तो विरोध तुमच्या पक्षाचं नाव घेऊनच सांगतो की आता ही जी लढाई होणार आहे ती माजवादी विरुद्ध समाजवादी. एका बाजूला माजलेले आहेत माजवादी आणि या बाजूला समाजवादी. असे माजवादी आणि समाजवादी. बोला, तुम्हाला काय पाहिजे? माजलेले लोक पाहिजेत का समाजवादी म्हणजे तुम्हाला समजून घेणारी लोक पाहिजेत? आणि एक ही गोष्ट खरी आहे की नितीश कुमार काय, अशोकराव काय एवढ्या लवकर जातील आमच्यातून, म्हणजे इथून तिथे असं कधी वाटलं नव्हतं. कारण सगळ्यात आधी देशामध्ये यांच्या विरुद्ध आघाडी व्हावी अशी इच्छा नुसती व्यक्त करून बसले नव्हते, तर माझ्याही घरी आले होते ते नितीश कुमार. एक सुरुवात चांगली झाली होती, दोन तीन बैठका झाल्या आणि नंतर साधारणतः आम्हाला एक संशय यायला लागला होता, तो सोडून द्या, आता त्या सगळ्या खोलात मी काही जात नाही. पण कपिलजी, तुमचे आजही तिकडे बिहारमध्ये संबंध आहेत. माझं मत आहे तुम्ही त्यांना सांगा, ज्या ज्या वेळेला मोदीजी येतील बिहारमध्ये तेव्हा त्यांना तो एक व्हिडिओ आहे, आज सुद्धा युट्यूबवर अवेलेबल आहे, नसेल तर मी देतो. साधारणतः आठ एक वर्षापूर्वीची बिहारमधल्या निवडणुकीत मोदीजींनी सगळ्यांना सांगितलं होतं की मैं तो नया था, कुछ समझ में बात आ रही नहीं, नहीं आ रही थी, अब भी आने आ रही है नहीं आ रही हमें नहीं पता, लेकिन उस वक्त तो मेरे समझ में कुछ बात नहीं आ रही थी, अब सारी बातें समझ में आने लगी है और अब पता चला कि पचास हजार करोड़ से कुछ बिहार का होने वाला नहीं है. मग त्यांनी त्याच सभेत सांगितलं की कितना दे दूं, पचास हजार दे दूं कि और ज्यादा? मग लोक वेड्यासारखी म्हणत होती और ज्यादा, साठ हजार दे दूं की और ज्यादा, और ज्यादा, सत्तर हजार दे दूं की और ज्यादा, असं करत करत म्हणजे जणू काय मतांचा लिलावच मांडलाय. असं करत करत नव्वद हजाराला बोली थांबली आणि मोदीजींनी सव्वा लाख कोटीचं पॅकेज बिहारला जाहीर केलं होतं आठ वर्षापूर्वी. नितीशजींना विचारा त्यातले किती पैसे आले आणि किती बिहारच्या जनतेसाठी वापरले याचा हिशोब मांडा. जर सव्वा लाख कोटी आले असतील तर मग आम्ही सुद्धा तुमच्याबरोबर यायला तयार आहोत, आमचं उघडच आहे. पण हा हा जो काही फसवा फसवीचा खेळ सुरू आहे, पूर्वी दिलीप प्रभावळकरांचं एक चांगलं चालायचं हसवा फसवी, आता मोदीजींचं सुरू आहे फसवा फसवी, फसवा फसवी. वेगवेगळी रूपं घेऊन येतात, वेगवेगळे काहीतरी भाई और बहनो मेरा और आपका बहुत पुराना रिश्ता है, आपण एकदम गांगरून जातो, अरे हो खरं आहे यांचं. पण आपण विसरून जातो की पूर्वी काय बोलले होते. दोन वेळा आमची फसगत झाली.
म्हणजे आधीपासून पंचवीस तीस वर्ष आधी शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती होतीच, पण दोन वेळेला आम्ही मोदीजींच्या त्या सगळ्या भूलथापांना भुललो होतो, आम्ही त्यांना पाठिंबा दिला आणि पदरात काय पडले? बरं, धोंडे पडले तरी ठीक आहे, कारण धोंड्याला शेंदूर फासला तर देव तरी होतो. यांचं काय? नुसतं गेल्या दहा वर्षामध्ये नामांतर झालेली आहेत. योजनांची नावं बदला, स्टेशनचं नाव बदला, शहरांचं बदला, तर दोन शहरांचं मी बदललं, ज्याचा मला अभिमान आहे. एक छत्रपती संभाजीनगर केलं आणि दुसरं धाराशिव केलं जिल्ह्याचं नाव, याचा मला अभिमान आहे. आणि काँग्रेस राष्ट्रवादीने मला पाठिंबा दिला होता. पण आता नुसतं योजनांचं किंवा गावांचं नाव नाही बदलत, आता यांनी जुमल्याचं नाव सुद्धा गॅरंटी म्हणून केलेलं आहे. जे आतापर्यंत जुमले होते, अच्छे दिन आएंगे, नहीं वो तो जुमला होता है, चुनाव के वक्त तो ऐसी बातें कहनी पड़ती है, उसमें क्या है, पंद्रह लाख रुपए आपके अकाउंट में आ जाएंगे, काला धन आएगा, ये तो जुमला था. आता जुमल्याच्या ऐवजी त्याला नाव दिलं त्यांनी गॅरंटी. तुम्ही किती पैसे खा, काय वाटेल ते करा, भाजपात या, आपका बाल भी नहीं बाका होगा, मेरी गॅरंटी है, मोदी गॅरंटी है. आणि तुम्हाला खोटं वाटतं की काय मी बोलतोय ते? हा, नाही, तुमचा विश्वास आज सुद्धा माझ्यापेक्षा त्यांच्यावर असेल तर मग प्रश्नच मिटला. पण साधी गोष्ट सांगतो, काल भारतीय जनता पक्षाने पहिली यादी जाहीर केली, किती? एकशे पंच्याण्णव लोकांची. आता एकशे पंच्याण्णव लोकांमध्ये हा त्यांचा प्रश्न आहे, पक्षांतर्गत आहे, मी काय त्याच्यात जाऊ इच्छित नाही, म्हणजे भाजपात पण जाऊ इच्छित नाही आणि त्यांच्या पक्षांतर्गत बाबीत सुद्धा जाऊ इच्छित नाही. पण जी एकशे पंच्याण्णव लोकांची यादी आली त्या यादीमध्ये कोणाकोणाची नावं आहेत? मोदीजींचं आहे, शहांचं आहे, सगळं आहे. पण मोदीजी, आम्हाला नरेंद्र मोदी आणि अमित शहा ही नावं माहिती नव्हती, तुमची आमची ओळख पाळख नव्हती. भारतीय जनता पक्षाची ओळख आम्हाला प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांनी करून दिली. आणि अगदी शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या युतीचे शिल्पकार म्हणून सुद्धा प्रमोद महाजन यांचं नाव लिहिलं जातं आहेच, कारण आमचे कौटुंबिक संबंध तेव्हा होतेच. पण त्यानंतर जे त्यांच्या सोबतीने आले ते नितीन गडकरी आले, जे पंच्याण्णव ते नव्याण्णव या आपल्या युतीच्या कालखंडात त्यांनी जी काय पंचावन्न उड्डाण पूल बांधले, मुंबई पुणा रस्ता केला, विक्रमी वेळेमध्ये केला आणि एक चांगला काम करणारा माणूस, संघाचा आणि भारतीय जनता पक्षाचा कडवट निष्ठावान एक कार्यकर्ता, आज त्यांचं नाव पहिल्या यादीत नाहीये. मग कोणीतरी म्हणेल, अहो तुम्हाला काय अक्कल आहे की नाही, महाराष्ट्राची यादी अजून जाहीरच झालेली नाही. ठीक आहे ना, महाराष्ट्राची यादी जाहीर नाही नसेल झाली, पण मुंबईतला एक माणूस ज्याच्यावरती भाजपानेच आरोप केले होते बेहिशोबी संपत्ती गोळा केली म्हणून, तो मुंबईत राहणारा माणूस कृपाशंकर सिंह, त्याचं पहिल्या यादीत नाव आहे, पण निष्ठावंत नितीन गडकरींचं नाव नाहीये. ही कुठली गॅरंटी? हा कुठला प्रकार आहे? मग कुठल्या, तो त्यांचीच जाहिरात होती ना, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. हे खरंच आहे, महाराष्ट्राने पूर्ण देश कुठे नेऊन ठेवला तुम्ही आमचा.
या जय जय महाराष्ट्र माझा या गाण्याला त्यांनी राष्ट्-, राज्यगीताचा दर्जा दिला, चांगली गोष्ट, अभिमान वाटावा असंच ते गीत आहे. पण नुसतं त्याच्यावरती माना डोलावणं आणि नुसतं ते झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलण्यापुरते गाणं नाही. त्या गाण्यातले शब्द ऐका, काय आहे ते. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, सह्याद्रीचा सिंह गरजतो वगैरे काय काय ना, आणि दिल्लीचेही तख्त राखीतो. गेल्या वेळेला महाराष्ट्राने मा-, आपल्या युतीचे बेचाळीस खासदार निवडून दिले नसते तर दिल्लीचं तख्त हे राखू शकले नसते. आता तीच वेळ आलेली आहे की दिल्लीचेही तख्त फोडतो, पहिल्यांचं तख्त आपल्याला फोडावं लागेल आणि मग आपलं तख्त तिकडे बसवावं लागेल. यांची जी काय मिजास आहे, आपकी बार चारसो पार, मी म्हणतो आपकी बार भाजपा तडीपार. द्या घोषणा द्या, आपकी बार जोरात, आपकी बार भाजपा तडीपार. कसले चारशे पार होतात ते बघतो मी तुम्हाला. अरे गेल्या वेळेला जर माझे चाळीस बेचाळीस महाराष्ट्राने निवडून दिले नसते तर तुम्ही अडीचशेच्या पुढे जाऊ शकला नसतात. आणि दोन वेळेला तुम्ही आमचा विश्वासघात केला. आम्ही हिंदुत्व म्हणून तुमच्यासोबत होतो, जरूर होतो, पण आमचं हिंदुत्व आणि तुमचं हिंदुत्व याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तुमचं ते हिंदुत्व आम्ही मानायलाच तयार नाही आहोत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.